आज जो काही कंबाईनचा पेपर झाला तो फार सोपा पेपर होता. आपण जे काही शिकलोय आपल्या क्लासमध्ये त्याच्या पलीकडे जवळपास अठरा ते एकोणीस प्रश्न, सतरा प्रश्न, हो सतरा ते अठरा जवळपास मे बी जशाल तसे प्रश्न आहेत आणि सोपे प्रश्न होते. तुम्हाला पहिले मी सांगायचं बुवा तेवढं काही तुम्हाला अवघड वगैरे विचारणार नाहीत कंबाईनच्या पेपरला, कारण राज्यसेवेला थोडंसं सीसॅट क्वालिफाईंग केल्यामुळे थोडंसं इकडले लेवल कमी झालेली आहे. लक्षात घ्या आता मित्रांनो, आता जो प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे भूमितीचा. पहिलाच मी म्हणायचो ना प्रत्येक बॅचला प्रत्येक बॅचला काय सांगायचो की बाबांनो भूमितीचा प्रश्न कंपल्सरी एक ते दोन प्रश्न कंबाईनच्या पेपरला येणार आणि इझी होता. बघा आता अठरा मीटर लांब आणि बारा मीटर रुंद असलेली जागा व्यापण्यासाठी तीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? म्हणजे इथं काय करायचं तुम्हाला, मोठ्याचे क्षेत्रफळ भागिले लहान्याचे. आता मोठ्याचे क्षेत्रफळ काढायचं असेल तर बाराशे गुणिले अठराशे, बरोबर, रुंदी गुणिले लांबी किंवा लांबी गुणिले रुंदी, आणि तीस सेमी म्हणजे तीस गुणिले तीस. सर तुम्ही म्हणाल सर हे मीटरमध्ये होतं, तर तुम्ही आता आपण त्यामध्ये काय केलं लक्षात घ्या, मीटरमध्ये होतं मित्रांनो, पण आपण त्याला सेमीमध्ये करून घेतलं, बरोबर. शून्य शून्य कटतो, शून्य शून्य कटतो, तीन एक तीन, तीन सक अठरा. त्यानंतर बघा तीन एक तीन, तीन चौक बारा, साईन चौक चोवीस, त्याच्यावर दोन शून्य, किती आला पाहिजे चोवीसशे. मोठ्याचे क्षेत्रफळ भागिले लहानाचे क्षेत्रफळ. चला पुढच्या प्रश्नाकडे. सोपा होता रे पेपरले. आता आपल्या नोट्समधला जशाल तसा प्रश्न आहे, शब्दही बदलला नाही याच्यातला. याला फॉर्म्युला कोणता लागू होतो, डिस्टीव्हीचा फॉर्म्युला. डिस्टीव्हीचा फॉर्म्युला लागू होतो म्हणजे काय, ज्यावेळेस रेल्वे गाडी कशाला ओलांडते प्लॅटफॉर्मला, तेव्हा दोघांची बेरीज. मग बघा आता ऐंशी गुणिले बहात्तर गुणिले पाचशे अठरा, अठरा चौक बहात्तर, चारा पंचे वीस, वीस गुणिले ऐंशी किती रे मित्रा सोळाशे. सोळाशे मधून रेल्वेची लांबी वजा करायची, उरलेली कोणाची असली पाहिजे प्लॅटफॉर्मची, किती नऊशे, ऑप्शन क्रमांक दोन. चला पुढे जाऊ. आता पुढचा प्रश्न हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न होता. काय काय लोकांना बराच वेळ वगैरे यायला लागला असेल, पण समजून घ्या आता प्रश्न कसा आहे. समजा एक अशी एक रेष मारून घ्या पहिल्यांदा, आणि आपल्याकडे काय आहे, इथं ए स्टेशन आहे, इथं बी आहे आणि इथं सी, असे तीन स्टेशन दिले आहेत त्यांनी. आणि जे काही पहिलं स्टेशन आहे इथून गाडी सुटलेली आहे, पन्नास टक्के प्रवासी उरतात. म्हणजे समजा इथून जर शंभर टक्के लोक बसले तर इथं उतरले पन्नास टक्के, इथं किती उतरले पन्नास टक्के, बरोबर, इथं उरले किती पन्नास टक्के. मग हे जे पन्नास टक्के लोक उरलेत ना मित्रांनो, तर हे पन्नास टक्के लोक उरलेले आहेत. आता काय झालं, एवढे उरतात आणि पुन्हा याच्यामध्ये पंचवीस बसतात, म्हणजे अजून पंचवीस बसले, असे बसले इथपर्यंत प्रवास करत आले. त्यानंतर बघा काय म्हणणं आहे, जे आता सध्या उपस्थित आहेत त्याच्यापैकी चाळीस टक्के प्रवासी उतरतात. आता पाच चौक वीस, याचे याचे चाळीस टक्के वीस, म्हणजे उरले किती टक्के तीस टक्के, याचे चाळीस टक्के पंचवीस चौक शंभर दहा, उरले किती पंधरा, म्हणजे तीस टक्के प्लस पंधरा एवढे उरले. आणि पुन्हा अजून चाळीस लोक याच्यामध्ये नवीन आले, मग पंधरा आणि चाळीस पंचावन्न, म्हणजे तीस टक्के अधिक पंचावन्न एवढे लोक आता त्या तिथं गाडीमध्ये आहेत. आणि हे लोक म्हणजे काय आहेत तर बघा आता रेल्वे गाडीत उपस्थित प्रवाशांची संख्या स्थानक ए वर चढलेल्या प्रवाशांच्या संख्येच्या चाळीस टक्के इतकी आहे. आता बघा पुन्हा काय म्हणणं आहे? आता रेल्वे गाडीत उपस्थित जेवढे काही प्रवासी आहेत त्याच्यातल्या चाळीस टक्के संख्या इतकी आहे, म्हणजे ही संख्या कोणाच्या बरोबर आहे? चाळीस टक्केच्या. मग इकडे तीस टक्के, इकडे चाळीस टक्के, उरले किती? दहा टक्के. दहा टक्के म्हणजे किती रे? पंचावन्न. मग दहा टक्के म्हणजे पंचावन्न, लक्षात घ्या. मग दहा टक्के म्हणजे पंचावन्न, तर तुम्हाला काय काढायचे? बी वर किती उतरले? पन्नास टक्के. शून्य शून्य कटला, पंचावन्न गुणिले पाच दोनशे पंच्याहत्तर. चला पुढच्या प्रश्नाकडे बघा. पुढचा प्रश्न, हा मी तुम्हाला नेहमी सांगायलो, रोज लेक्चरमध्ये सांगतो की बाबा जे काय आपले नित्य समानतेचे फॉर्म्युले आहेत, ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग, एचा वर्ग वजा बीचा वर्ग, एचा घन अधिक बीचा घन, एचा घन वजा बीचा घन, ए अधिक बी कंसाचा घन आणि ए वजा बी कंसाचा घन, हे सात फॉर्म्युले पाठ असले की एक प्रश्न आपला कंपल्सरी ओके होणार, हे तुम्हाला मी नेहमी सांगू लागलो. बघा मग आता एचा वर्ग वजा बीचा वर्ग, ए अधिक बी ए वजा बी, मग हे खालचं ए वजा बी ए वजा बी कट होतंय, आपल्याकडे उरतंय काय फक्त अधिक तीन पॉईंट एकोणपन्नास अधिक शून्य पॉईंट एकावन्न, किती येते रे पोरं? चार. ओके, आता बघा भूषण, भूषण नावाचा आता पुढचा प्रश्न, चौऱ्याऐंशी किती आला? ऑप्शन क्रमांक एक. भूषण एक काम ऐंशी दिवसात पूर्ण करतो, परंतु सत्तर दिवस काम केल्यानंतर भूषण निघून गेला. भूषण निघून गेला तर उर्वरित काम नीरजने पस्तीस दिवसात पूर्ण केले, तर एकटा नीरज तेच काम. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की बाबा आपल्या मेथडनं जात असताना आपण काय करावं लागणार आहे की नेहमी टोटल काम काढून घ्यायचं, म्हणजे सोडवायला सोपं जातं. आपण मग लसावी काढण्यासाठी टोटल काम काढायचं, माहिती आहे ना, सगळ्याचं काम म्हणजे काय तर लसावी काढायचो. आता बघा मी असं म्हणतो भूषणनं ऐंशी दिवसामध्ये ऐंशी भांडे घासले, तर त्यांना दहा दिवस भांडे घासले म्हणजे दहा भांडे घासले, उरले किती भांडे? सत्तर भांडे. आणि हे सत्तर भांडे नीरज पस्तीस दिवसात घासतो, सत्तर भांडे नीरज पस्तीस दिवसात घासतो, तर त्यांना ऐंशी भांडे किती दिवसात घासले असते? बरोबर ना? जरा शून्य शून्य कटला, बघा इकडे सात एक सात पाच पस्तीस, आठ पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक चार. मग चला पुढे जाऊ. पंच्याऐंशी झालं, शहाऐंशी. वयवारीचा प्रश्न आहे, कोणताही वयवारीचा. पाच वर्षापूर्वी रेखा व नेहाचे सरासरी वय, यांची सरासरी चौतीस आहे दोघांची, म्हणजे किती न गुणायचं असतंय? दोन, बेचोक आठ, तीन दोन्ही सहा. पण पाच वर्षापूर्वी, आता पाच वर्षापूर्वी काय असेल रे? पाच वर्षापूर्वी रेखाचं बी पाच वर्षानं कमी असेल आणि नेहाचं पण, मग दोघीचे याच्यामध्ये पाच आणि पाच दहा जर मिळवले तर तुम्हाला भेटलं त्यांचं आजचं वय. त्यानंतर रेखा नेहा नीरज यायची सरासरी तेहतीस, तिघायची सरासरी तेहतीस, तिघायची सरासरी तेहतीस म्हणजे कितीनं गुणायचं? नव्याण्णव झालं. नव्याण्णव मायनस अठ्याहत्तर एकवीस. म्हणजे जर तुम्ही कोणाचं नीरजचं आजचं वय काढलं, नीरजचं आजचं वय आलं एकवीस, पण तुम्हाला आजचं विचारलं का? नाही, मुद्दाम नाही, आपण पटकन एकवीस राईट करतो, बरोबर की नाही? पण आता त्यांनी इतका सोपा पेपर काढलाय की ऑप्शन ऑप्शन एकवीस नाहीच, माणूस माणूस लगेच पुन्हा प्रश्नाकडे पाहते, नाही बाबा ऑप्शन नाही, लय सोपा कार्यक्रम होता. मग एकवीस कधीचं? आजचं, पण दहा वर्षानंतर तो दहा वर्षाने मोठा होईल, मग एकवीस आणि दहा एकतीस. चला पुढे जाऊया.
बघा मी नेहमी सांगालो बा प्रत्येक पेपरला तुम्हाला एक पाय चार्टचा प्रश्न, आता मेन्सला तर बऱ्यापैकी याच्यावर जवळपास सहा सात प्रश्न असणार, पण प्रिलिमला सुद्धा कंपल्सरी एक प्रश्न या पाय चार्टवर असेल किंवा ग्राफ्सवर एक विचारतात, एक कंपल्सरी. मग बघा आता तुम्हाला दिलंय त्यामध्ये घरभाडे, किराणा माल, प्रवासावरचा एकूण खर्च. घरभाडे काढायचं, किराणा काढायचं, प्रवास काढायचं. एकशे दहा आणि सत्तर आणि नव्वद, नव्वद आणि एकशे दहा दोनशे, दोनशे सत्तर. पण तुम्हाला दिलेल्या व्हॅल्यू ज्या अंशात्मक आहेत, अँग्युलार, बरोबर, जे काही अँग्युलार मेजरमेंट करतो त्याच्यामध्ये आहेत, या सगळ्याचा मापाचा विचार केला तर तीनशे साठ असतं. तीनशे साठ पैकी याचं दोनशे सत्तर आणि याला पटकन करून टाका किती रे, चाळीस हजार. पटकन पटपट सांगतो चला, शून्य शून्य कटला, बघा. त्यानंतर बघा नऊ नऊ भाग जातो, नऊ त्रिक सत्तावीस, शून्य नऊ चौक छत्तीस, चार एक चार, बरोबर, तीस वर चार शून्य, किती रे, ऑप्शन क्रमांक दोन. चला पटकन पटपट पटपट पट जाऊया पुढे. बघा आता इंटरेस्टिंग प्रश्न आहे, म्हणजे कसं आहे सोपं आहे पण विचारताना त्यांनी शाब्दिक चकमक केलेली आहे. आता बघा अ आहे आणि ब आहे. अ न काय केलं, शंभर रुपयाला वस्तू घेतली, ब ला एकशे दहाला दिली. ब ला किती दिली, एकशे दहाला, बला दिली एकशे दहाला. मग बघा आता ब ला तुम्हाला दिली एकशे दहाला. आता बरोबर लक्षात घ्या, ब ला एकशे दहाला दिली, ब न पुन्हा अ ला दिली, पुन्हा दहा टक्के सूट दिली, म्हणजे अकरा, एकशे दहाचे दहा, एकशे दहाचे दहा टक्के अकरा, मग मायनस अकरा जर केले पुन्हा यानं किती घेतली, नव्याण्णवला. म्हणजे इथं याचा फायदा झाला होता दहा रुपयाचा, इथं पुन्हा फायदा किती रुपये बघा ना, एक रुपयाचा, म्हणजे एकूण किती झालं अकरा टक्के फायदा कोणाचा झाला, दोन नऊ दर दोन नंबरचा ऑप्शन. आता पुढचा प्रश्न मुद्दा मी ऑप्शनवरून सांगतोय तुम्हाला, तर याचं उत्तर आहे चोवीस, ऑप्शन चोवीस. म्हणजे आता लक्षात घ्या, समजा तीनशे साठ रुपयाला त्यानं चोवीस जर खरेदी केली असते तर एक पडला असता पंधराला एक, या प्रत्येकावर जर तीन तीनची सूट दिली तर एक पडतो बाराला, एक पडतो बाराला, एक पडतो बाराला, बरोबर का. बघा सुरुवातीला एक पंधराला आणि सूट दिली की बाराला, मग तीनशे साठ भागिले बारा, बारा त्रिक छत्तीस, शून्याला शून्य. म्हणजे काय झालं बघा, जेव्हा सूट दिली नाही तेव्हा आपण चोवीस फळं केले आणि सूट दिल्यानंतर तीस केले. बघा बरं, चोवीसचे पंचवीस टक्के सहा असतात की नाही, चोवीसचे पंचवीस टक्के सहा झाले की नाही, पंचवीस टक्के आपण जास्त घेऊ शकतो की नाही. मग मूळ आपल्याकडे चोवीस पाहिजेत आणि सूट दिल्यावर आपल्याकडे तीस पाहिजेत, अशी ती कन्सेप्ट आहे. मुद्दाम मी ऑप्शन म्हणून सांगल्या प्रश्नाला. आता बघा, आता पुढचा प्रश्न एकदम बेसिक टाईपचा प्रश्न आहे पोरो, त्याला थोडक्यात सांगतो. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, अकराने भाग जाणार आहे, म्हणजे कसं अकरा एकशे दहा, त्यानंतर एकशे एकवीस ते दोनशे वीस, असं करत करत तुम्हाला ज्या काही फक्त एकशे पन्नास ते पाचशेपर्यंत अकराण्या भाग जाणाऱ्या संख्या आहेत तर त्या शोधायच्या आहेत. आता त्याला आपल्याला तुम्हाला तेवढं टाईम करण्यापेक्षा त्याचं उत्तर किती येतं, बत्तीस येतं. म्हणजे बघा ना, समजा इथं जर आपण केलं एकशे एकवीस दोनशे वीस, त्यानंतर दोन तीन एक दोनशे एकतीस, तीनशे तीस. त्यानंतर जर याच्यामध्ये बघा आता दोनशे तीस एक चार तीन सॉरी चारशे एक्केचाळीस. असं करत करत जर तुम्ही गेलात, समजा या सगळ्यांचा जर विचार केला, अशा पद्धतीने जर आपण मांडणी करत गेलो, पुन्हा सांगतो बघा आता काही काही लोकांना कसं आहे, सोपा प्रश्न होता, तुम्हाला मी सांगायला बुवा अकरा ते एकशे दहा, पुन्हा एकशे एकवीस ते दोनशे वीस, पुन्हा तीनशे तीस, पुन्हा चारशे चाळीस, पुन्हा पाचशे पन्नास, असं एक एक गट पडतो. ठीक आहे, एक एक गट. मग आता एक एक गट जर पडत गेलेला असेल तर बघा याच्यामध्ये एकूण आता दहा संख्या असणार, याच्यामध्ये दहा संख्या असणार आणि याच्यामध्ये किती होत्या माहिती आहे का, याच्यामध्ये सात संख्या आहेत. का एकशे पन्नास पासून पुढे घ्यायचे म्हणून, हा एकशे पन्नास पासून पुढे घ्यायचे, सात संख्या आहेत आणि याच्यामध्ये फक्त पाचशे पर्यंत आहे, म्हणजे याच्यामध्ये फक्त किती येतात पाच. म्हणजे बघा याचं उत्तर सगळ्याचं किती येतं बत्तीस, ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा पण चिल्लर प्रश्न आहे बघा. पुढचा प्रश्न काय, चिन्ह बदलायचे तुम्हाला, अधिक म्हणजे वजा, अधिकला करायचं वजा, वजा म्हणजे गुणाकार, वजा म्हणजे वजा म्हणजे कुठे रे, हां वजा म्हणजे गुणाकार. त्यानंतर अधिक म्हणजे भागाकार म्हणजे अधिक, भागाकार म्हणजे अधिक, आणि त्यानंतर काय आहे गुणाकार, गुणाकार म्हणजे काय भागाकार. चला पाच एक पाच, पाच दोन्ही पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस मायनस दोन अधिक पाच, पंचेचाळीस आणि पाच पन्नास, पन्नास मधून दोन गेले अठ्ठेचाळीस. कुठे रे ऑप्शन क्रमांक तीन. चला पुढे बघा, बघा लक्षात घ्या, या ठिकाणी काय केलं त्यांनी, दोघा दोघाचे गट पाडले, दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट, पुन्हा दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट, दोघाचा गट. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, इनपुट आउटमध्ये करतो की नाही आपण, त्या टाईपमध्ये प्रश्न विचारला. मग आता काही काही लोक अल्फाबेट लिहित बसले, त्याचं काही करायचं काम नाही. बघा आता बघा आता मी काय करतो, याला एक नंबर देतो, बघा याला पण एक नंबर आला. त्यानंतर ओ यूला दोन नंबर देतो, याला पण इथं दोन नंबर आला. त्यानंतर काय आहे, ओ यू झाले की एच आर, एच आरला मी तीन नंबर देतो, इथेही तीन नंबर आला. त्यानंतर किती नंबर देतो मी कोणाला, बी आर, बी आरला चार नंबर देतो, बी आरला चार नंबर देतो. अशा पद्धतीनं असं जर तुम्ही करत गेलात, आता उरलं काय जी एच, जी एचला पाच देतो, याला सहा देतो, अशी नंबरिंग दिली आणि या नंबरिंगप्रमाणे याची सगळ्याची मांडणी केली. मग जे इथं गेस लावला तोच गेस इथं लागतो. म्हणजे जर तुम्ही या दोघा दोघाचे दोघा दोघाचे असे गट पाडलात ना आणि याप्रमाणे मांडणी केली की याचा ऑप्शन क्रमांक किती यायला पाहिजे तुमचं तीन, ऑप्शन क्रमांक तीन यायला पाहिजे. चला पुढे जाऊ. बघा सहा मजूर चार दिवसात नऊ हजार सहाशे विटा बनवतात, तर अठरा मजूर दोन दिवसात किती विटा बनवतील अशा पद्धतीनं. मग एक्स इकडे जर आणला तर इकडे येतो, मग अठरा गुणिले दोन गुणिले नऊ हजार सहाशे भागिले सहा गुणिले चार, साईन त्रिक अठरा बे एक बे बे दोन्ही चार, याचे निम्मे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस त्रिक. बघा अठ्ठेचाळीस त्रिक किती रे एकशे चौवेचाळीस, चौदा हजार चारशे. पुढे बघा चोपन्न किमी प्रति तास, चोपन्न किमी प्रतितास वेगाने धावणारी, चिल्लर रेल्वेवरचे दोन तीन प्रश्न विचारले त्यांनी. बघा चोपन्न गुणिले नऊ गुणिले पाच छेद अठरा, अठरा त्रिक चोपन्न, बरोबर, पाच त्रिक पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस मीटर. चल पुढे बघा, ब्लड रिलेशनचा चिल्लर प्रश्न आहे, याच्यापेक्षा अवघड अवघड शिकलो आपण. बघा रोहन रामूचा मुलगा आहे. आता हे पुरुषाचं नाव आहे रोहन, कोणाचं पोट आहे? रामूचं पोट आहे. रोहन रामूचा मुलगा आहे, रामू पण मुलाचं नाव असतं. आता रामूला बिचारायला बायको असली पाहिजे ना, बिना बायको थोडं लेकरू होतंय, बरोबर की नाही? मग त्याला बायको असली पाहिजे, मग ती कोण असली पाहिजे? रोहनची आई असली पाहिजे, रोहनची आई. मग पुढे बघा, रामूच्या बाबांनी रोहनला शाळेतून घेतले आणि ते सचिन काकाच्या घरी गेले. सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण, सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण, सचिनची पत्नी रोहनच्या आईची बहीण. बघा रोहनच्या आईची बहीण, हा कोणाची पत्नी? कोणाची तरी पत्नी असेल ती. इकडं कोण आहे तो? हिचा पती कोण आहे बिचारीचा? सचिन. ही झाली आपली बेसिक डायग्राम. मग आता या ठिकाणी काय म्हणे, सचिन काकाच्या घरी गेले. आता या ठिकाणी रामून सचिन दोघं भाऊ भाऊ बी झाले, कारण काका आहे ना तो याचा असं. मग आता लक्षात घ्या, तर तुम्हाला काय विचारलं, सचिनच्या पत्नीचे, सचिनच्या पत्नीचे म्हणजे या स्त्रीचं रोहनच्या वडिलाची नाते काय. आता बायकोची बहीण कोण असती? साली. साली म्हणजे कोण? मेवणी. चला पुढे चला. बघा आता हा प्रश्न, याला जर आपण अशी मांडणी करत गेलोय, याची सगळी याची बघा सगळ्याची काय दिलंय A B C D F या विद्यार्थ्यांनी गणित. आता माझ्यामध्ये काल परवा असा एक प्रश्न शिकलोय आपण, बघा लक्षात घ्या काय आहे. तर एचे सीचे गुण असं दिलंय, बीचे बीचे वगैरे. आता याची मांडणी जर केली तर याचं उत्तर तुमचं काय यायला पाहिजे? बी. म्हणजे विज्ञानात सर्वात जास्त गुण कोणी मिळाले तर बीनं मिळवलं पाहिजे. आता या बॅचमध्ये व्यवस्थित तुम्हाला किंवा उद्या परवा जेव्हा एकदम व्यवस्थित संध्याकाळचे जे आपले लाईव्ह सेशन चालू होणार आहेत, जे आपण उद्या परवा चालू करतोय, त्यामध्येच तुम्हाला हे जे सगळे पी वाय क्यू डिटेल्समध्ये आता मी जे समजून सांगणार चालू, मी फक्त उत्तर कसं आहे ते पटपट सांगायलोय, कारण ते आपण समजून नंतर घेऊ. आता आपल्याकडे तेवढा वेळ नाही, फक्त तुम्हाला आता बा आमचं उत्तर काय असेल, आमचे किती आले असं करायचं आहे. बघा तर्क अनुमानचा चिल्लर प्रश्न, मला वाटलं किती अवघड टाकतील, काहीच नाही. सर्व मोगरा शेवंती आहेत, सर्व मोगरा कोण आहेत रे? शेवंती. सर्व मोगरा शेवंती. आणि सर्व शेवंती कोण आहेत रे? फुले आहेत. आहेत का? झाली आकृती. पुढे बघा, सर्व फुले मोगरा आहेत. फुले सर्व मोगरा आहेत का? नाही. काही फुले जर असतं इथं तर वाक्य बरोबर असतं, पण हे बरोबर आहे का? नाही. सर्व फुले शेवंती आहे का? नाही. या दोघांच्या ऐवजी काही असते तर बरोबर असतं, आणि हे जर उलट असतं तरी बरोबर असतं, म्हणजे इकडून इकडं इकडून इकडं. दोन्ही वाक्य कसे आहेत रे? चुकीचे. ऑप्शन क्रमांक चार, दोन्ही पण चुकीचे, बरोबर. Conclusion A and B both are wrong. चलो आगे बढ़ते. आता याच्यात बी जर तुम्ही त्रिकोण मोजत गेलात, बघा आता समजा लक्षात घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
किती येतात? सोळा. त्यानंतर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे झाले. त्यानंतर बघा आता याचा जर विचार केला आता तर या प्रत्येकात हे बघा चार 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 मोठाले चार किती झाले? बारा. किती झाले बघा बारा आणि वी बारा आणि आठ वीस, वीस आणि सोळा छत्तीस. आता छत्तीस झाले, अजून लय बाकी आहेत, बरोबर. आता त्यानंतर बघा समजा हे जे मोठाले आहेत ना, हे हे मोठा, हे असा, हे असा, त्यानंतर हा असा, हे तीन होतात, बरोबर. पुन्हा बघा हे तीन होतात असे, असं जर मोजत गेला तर हे तीन होतात, किती झाले? बेचाळीस. पुन्हा आता लक्षात घ्या ते झाले का. त्यानंतर काय होते माहिती आहे का, त्यानंतर काय होते, हे जे चौकोन दिसतो का, चौकोनात एक बघा, हा हा एक दोन, बरोबर, त्यानंतर तीन आणि चार, असे चार चार चार, पुन्हा हे सोळा होतात, बरोबर. किती व्हायलेत बघा बरं इथंच, आणि अजून दुसरे दोन होतात, असे जवळपास सगळे किती व्हायला पाहिजे? साठ व्हायला पाहिजेत. किती व्हायला पाहिजे? साठ व्हायला पाहिजेत. चलो आगे बढ़ते. खालील संख्या श्रेणीतील, अरे लय चिल्लर होतं बे, पाच सेकंदात मी निघतो नाही उत्तर. बघा ना, तीन आणि तीन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि सात अठरा, तीन पाच सात. एक मूळ संख्या बी आणि विषम संख्या बी, बरोबर, दोन्ही सुद्धा असू शकतात. मग ऑप्शनमध्ये काय दिलंय? मूळ संख्येचा फरक नाही, काय दिलंय? विषम संख्याचा अठरा नऊ सत्तावीस. चौथीचं पोरगं सोडते प्रश्न आहे. चला पुढे जाऊ. अमर त्याच्या घरापासून, अमर त्याच्या घरापासून, अमरचं इथं घर आहे, त्याच्या घरापासून पश्चिमेला आला चार किमी, पुन्हा वरी गेला दोन किमी, पुन्हा इकडं आला चार किमी. हे डिस्टन्स विचारलं, हे हे किती आहे मग? हे दोन किमी झालं. अशा पद्धतीनं आपले गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न आपले झालेले आहेत. ठीक आहे, चालतंय, आपण थांबूया. तुम्हाला मेन्ससाठी शुभेच्छा. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. सगळ्यांना शुभेच्छा. भेटूया आता आपण हां उद्यापासून आपण ग्रुप सीसाठी, ठीक आहे, ग्रुप सीसाठी आपण रोज रात्री लाईव्ह सेशन चालू करतोय. त्यामध्ये रोजचे आपण दहा प्रश्न संभाव्य आपण घेणार आहोत. ते संध्याकाळच्या टायमाला, रात्रीच्या टायमाला असतील, तर सगळ्यांनी लेक्चर कंटिन्यू करा, त्याचा बेनिफिट तुम्हाला शंभर टक्के ग्रुप सीला होईल. मी थांबतो, तुमची रजा घेतो. धन्यवाद, thank you, bye bye.